गेल्या 2 वर्षापासून चालू असलेल्या महामारीमुळे राज्यातील anath आश्रम, बालगृह, निरीक्षणगृह, अनुरक्षणगृहाच्या बाहेर पडलेले जे मुलं मुली होते त्यांच्यावर अतिशय बिकट परिस्थिती आली होती. अशा पोरापोरींना बऱ्याचशा संस्थांच्या माध्यमातून, anath विकास संस्थेच्या माध्यमातून आपण काही धान्य, किराणा किट वाटप करण्याचं या माध्यमातून काम करतो आहे. आजही अमरावतीमधील 30 एक ह्या पोरापोरींना मदत केलेली आहे. मी या सर्वांच्या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करतोय की राज्यातील असे anath आश्रमाच्या, बालगृहाच्या, निरीक्षणगृहाच्या बाहेर पडलेले 18 वर्षावरील जे anath मुलं मुली आहेत त्यांना तुम्ही तुमच्या परीने जेवढं होईल तेवढी मदत करू शकता तुमच्या जागेवरून. प्रत्येक शहरामध्ये, नागपूर झालं, amravati झालं, अकोला, यवतमाळ या सगळ्या शहरांमध्ये ही मुलं आश्रमाच्या बाहेर वयाच्या 18 वर्षानंतर बाहेर पडतात. गेल्या 2 वर्षापासून चालू असलेल्या महामारीमुळे काय झालं आहे की यांच्या हातून पोटा पाण्याची व्यवस्था केलेली आहे, हातचा रोजगार गेलेला आहे, नोकरी नाही आहे, रूमचं भाडं भरायचा प्रश्न पडलेला आहे, खायचे सुद्धा वांदे झालेले आहेत. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण आपल्याकडनं जेवढं होईल तेवढी मदत या सर्वांना आपण तुमच्या परीने जेवढं होईल तेवढं करू शकता. आम्ही सुद्धा आपलं होईल तेवढं प्रयत्न करतो आहोत.